नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. आज जागतिक डॉक्टर्स डे या निमित्ताने, त्याचबरोबर उद्या आपलं संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा त्या सासवड नगरपालिकेमध्ये त्यांचं स्वागत होणार आहे. आणि आपल्याला माहितीच आहे की पालखीबरोबर लाखो लोक वारकरी येत असतात. त्यांचं सगळं सगळ्यांकडे र म्हणजे र- इथं दोन दिवसाचा मुक्काम असतो आणि ह्या मुक्कामामध्ये ज्यावेळेस ते इथे असतात त्यावेळेस अस्वच्छता होण्याचा साहजिकच एक गोष्ट त्याच्यामध्ये येते. त्याच्यामुळं आपल्याला बरेच साथीचे रोग त्याच्यामध्ये येत असतात. तर या निमित्ताने आणि डॉक्टर्स डे या निमित्ताने आपण सर्वच पुरंदर डॉक्टर्स असोसिएशन, सासवड नगरपालिका, केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालय, आपल्या तालुके तालुका अधिकारी इथे काळेसरी इथं उपस्थित आहेत. तर आपण सर्वजण मिळूनच ही आरोग्य फार्मसी फार्मसी कॉलेज आणि सर्व विद्यार्थी, प्रिन्सिपल मॅडम येथे स्वतः आवर्जून उपस्थित आहेत, सी ओ साहेब येथे उपस्थित आहेत. तर आपण सर्वजण मिळूनच या निमित्ताने आपण आरोग्य दिंडीचे इथं आयोजन केलेलं आहे. या आरोग्य दिंडीमधून आपण जे काही साथीचे रोग येतात तर ते कसे आपल्याला टाळता येतील किंवा त्याची जनजागृती करण्यासाठी या आरोग्य दिंडीचं आपलं खरं पाहिलं तर पर्पज आहे. आणि यासाठी आलेले सर्वच म्हणजे नगरपालिकेचे आपले सी ओ साहेब कैलास चव्हाण सर, त्याचबरोबर तालुका आरोग्य अधिकारी काळे सर, त्याचबरोबर फार्मसी कॉलेजचे प्रिन्सिपल चव्हाण मॅडम, त्यांचं सर्व स्टाफ, सर्व विद्यार्थी आणि नगरपालिकेचे सर्वच अधिकारी, या सर्वांचं मी पुरंदर डॉक्टर असोसिएशनच्या वतीने स्वागत करतो. आणि ऑलरेडी वेळ झालेला आहे, फक्त मी आपले पी ओच्या साहेबांना एक विनंती करतो की आपण या निमित्ताने एक दोन शब्द बोलावे. त्याच्यानंतर चव्हाण सर आपले सी ओ साहेब बोलतील आणि आपले फार्मसी कॉलेजच्या प्रिन्सिपल मॅडम बोलतील आणि त्याच्यानंतर लगेचच आपली आरोग्य दिंडी सुरू होईल. आरोग्य दिंडी ही आपली मेन बाजारपेठेच्या रोडने पुढे जाईल. अमर चौकातून आपण लेफ्ट टर्न घेऊन कन्हैया चौकात जाणार, कन्हैया चौकातून यू टर्न घेऊन आपण कड्याकडून पुन्हा येथे येणार, असा आपला रूट राहणार आहे.
अ, सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी एक जुलै डॉक्टर्स डेच्या निमित्ताने आपण सर्वजण जमलेलो आहोत. या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले अ, नगर परिषदेचे सी ओ चव्हाण सर, तसेच अ, सर्व सहकारी पुरंदर तालुका असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर जगताप सर, यांचे सहाय्यक सर्व पदाधिकारी आणि सर्व डॉक्टर्स यांना पहिल्यांदा डॉक्टर्स दिनाच्या शुभेच्छा. तसेच या निमित्ताने या ठिकाणी उप- उपस्थित असलेले फार्मसी कॉलेजच्या मॅडम अ, यांचे या ठिकाणी स्वागत आहे. सर्व डॉक्टर्स, फार्मसिस्ट या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, सर्वांना शुभेच्छा देतो. आणि सर्वांना माहिती आहे आपल्याकडं तीन तीन पालख्या असतात, त्याच्यामध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज माऊलींचं या ठिकाणी उद्या आपल्याकडं आगमन होत आहे. जवळपास पाच लाख वारकरी वैष्णव समुदाय आपल्याकडं असतो आणि त्यामुळं आपल्या व्यवस्थेवरती बऱ्यापैकी ताण येतो. आणि पाऊस थोडाफार सुरू झाला आहे, त्याच्यामुळं पाणी सुटतंय, पाणी सगळीकडे साठतंय, तर जलजन्य आजार त्या ठिकाणी होऊ शकतात. त्याच्यामध्ये साथीचे आजार जसे काही गॅस्ट्रो आहे किंवा कावीळ आहे हे देखील या ठिकाणी होऊ शकतात. त्यासाठी पाणी शुद्धीकरणासाठी आमची पथकं कार्यरत आहे. तरी काही जण इतर ठिकाणचं बाहेरचं पाणी किंवा उघड्यावरचे खाद्यपदार्थ काही लोक खाऊ शकतात, त्यामुळे आपल्याकडे काही रुग्ण येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे पाऊस सुरू झाला आहे, त्याच्यामुळं आता स्वच्छ पाणी जर आपल्या आजूबाजूला, घराच्या आजूबाजूला किंवा हॉस्पिटलच्या आजूबाजूला जर साठलं तर त्या ठिकाणी एडीजचे डास होऊ शकतात. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण पेपर वाचतो, जवळपास झिकाचे चार केसेस पुण्यामध्ये आहे आणि डेंग्यू, चिकनगुनिया किंवा झिका जरी असेल ते सगळे एकाच डासामार्फत पसरतात, एडीज मार्फत. त्यामुळे आपल्याला ही देखील स्वच्छतेची देखील काळजी करायची. तर त्या दृष्टीने आपण आज एक या ठिकाणी आरोग्य दिंडी आयोजित केली. त्याच्यामध्ये आपण नागरिकांना स्वच्छतेचे संदेश या ठिकाणी देणार आहोत. त्याच्यामध्ये आपलं घर आणि आजूबाजूचा परिसर आपल्याला चांगल्या पद्धतीने स्वच्छ ठेवायचा आहे, जेणेकरून जे कीटकजन्य आजार आहेत ते आपल्याकडे होणार नाही. आणि जलजन्य आजारासाठी आपण शक्यतो ताजं खायचं आणि पाणी जे आहे ते शुद्ध पाणी, म्हणजे आपल्याला जर उकळून पिणं शक्य नसेल तर नगर परिषदचं पाणी किंवा मग जे काही आर ओचं पाणी आहे किंवा क्लोरीनयुक्त पाणी, तर अशा पद्धतीने शुद्ध झालेलं पाणी जे आहे ते प्यायचं आहे. तर हे संदेश आपल्याला द्यायचे आहे. तर या ठिकाणी मला वाटतं बराच वेळ झालेला आहे, तर मी संयोजकांना विनंती करतो, आपण मला बोलण्यासाठी वेळ दिला त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
त्यानंतर आपले सासवडमध्ये त्यानंतर आपले साबळे वगैरे फार्मसी कॉलेजचे प्राचार्य मान्य चव्हाण मॅडम ते दोन शब्द बोलतील.
नमस्कार. नमस्कार. सर्वप्रथम डॉक्टर्स डेच्या मी इथे उपस्थित सर्व डॉक्टर्सना खूप खूप शुभेच्छा देते. आणि आपण सर्वजण ज्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत ते आपल्या सर्वांना माहितीच आहे की संत ज्ञानेश्वर यांची पालखी आपल्या सासवडमध्ये उद्या परवासाठी येणार आहे. तर त्या काळामध्ये ज्या काही अडचणी येतील त्यांच्यावरती मात करण्यासाठी खरं तर आपल्या सगळ्यांचा रोल फार महत्त्वाचा आहे.
प्रणव व्हायचं वायर मागाशी मोकळी करायला पाहिजे होती, माहिती आहे का?
ज्याच्यामध्ये पुरंदर मेडिकल असोसिएशन असेल किंवा डॉक्टर्स असोसिएशन आहे, सासवड नगरपालिका आहे, आमचं महाविद्यालय आहे, तर या सगळ्यांच्या माध्यमातून आपण सर्वप्रथम खरं तर जनजागृती करणं गरजेचं आहे. त्याबरोबरच आज म्हणजे आजचा हा दिवस खरं तर जनजागृती करण्यासाठी आहे. रोगांपासून स्वतःला कसं वाचवू शकतो, कशी काळजी घेतली पाहिजे, स्वच्छता स्वच्छतेचं महत्त्व काय आहे, या सर्वाकरता आपण ही आजची रॅली आयोजित केलेली आहे. तर या आपण इथे उपस्थित सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून स्वागत करते आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये आपण महाराजांच्या पालखीच्या काळामध्ये नक्कीच चांगलं काम करण्याची या ठिकाणी आपण सर्वांनी ठरवूया आणि त्या पद्धतीने आपण काम करू.
त्यानंतर आपले नगरपालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण सर ते दोन शब्द बोलतील.
सर्व उपस्थित डॉक्टरांना आज डॉक्टर्स डेच्या शुभेच्छा. आज आपण पालखीच्या एक दिवस आधी शहरामध्ये डॉक्टर दिनाचं औचित्य साधून पुरंदर डॉक्टर्स असोसिएशन, नगरपालिका, ग्रामीण रुग्णालय तसेच वाघेरे कॉलेज आणि सर्व डॉक्टर्सच्या वतीने आपण ज्या जनजागृती रॅली काढतोय, म्हणजे आरोग्य दिंडी काढतोय, तर त्या दिंडीतून एक शहरामध्ये मॅसेज जावा आणि वारकऱ्यांपर्यंत पण मॅसेज जावा की या पावसाळ्याच्या दिवसामध्ये वॉटरबोर्न डिसिजेस आणि डेंग्यू सदृश आजारांपासून बचाव करण्यासाठी आपण जागरूकता आणणे फार गरजेचे आहे. त्या दृष्टीने आपण शहरामध्ये आता रॅली घेतोय. तरी सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे नाग आणि वार येणाऱ्या वारकऱ्यांना पण माझं आव्हान आहे की पाणी वापरताना शुद्ध पिण्याचे पाणी वापरावं, जेणेकरून व आणि उकळून पाणी पिलं तर अतिउत्तम, कारण या पावसाळ्याच्या दिवसात व बरेच वॉटर सोर्सेस इन्फेक्टेड असण्याची शक्यता आहे. आपण वारकऱ्यांसाठी दहा बारा बीबींची सोय केलेली आहे, त्याचे क्लोरिनेशन करून बाकी व्यवस्था केलेली आहे. तरी शहरातील नागरिकांना माझं आव्हान आहे की यापुढे सुद्धा आपल्याला डेंग्यूपासून बचाव करण्यासाठी आपल्याला जागरूक राहायचं आहे आणि ड्राय डे पाळायचा आहे आणि आरोग्यासाठी आपल्या सर्वांनी सर्व प्रयत्न करावे.
स्वच्छता पाळा, स्वच्छता पाळा, स्वच्छता पाळा, स्वच्छता पाळा.
स्वच्छता पाळा, स्वच्छता पाळा, स्वच्छता पाळा.